लोकसभेला पक्षाचा विश्वास सार्थ ठरवलेल्या murlidhar mohol यांना येत्या विधानसभेसाठी पक्षाकडून मोठी जबाबदारी मिळाली. भाजपनं आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील प्रमुख नेत्यांना विविध विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली आहे. यात murlidhar mohol यांच्यावर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही मतदारसंघांची जबाबदारी दिली असून त्यामध्ये पुणे लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येणाऱ्या पर्वती आणि कसबा विधानसभा मतदारसंघांचाही समावेश आहे. भाजपला कसबा पोटनिवडणुकीत हातचा हा मतदारसंघ गमवावा लागला होता आणि म्हणूनच यावेळी भाजपला कोणत्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाही आणि म्हणूनच murlidhar mohol यांना ही मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. यासंबंधीची बैठक देखील पार पडली असून लगेच दुसऱ्या दिवशी मोहोळ यांनी पर्वती विधानसभा मतदारसंघाची देखील बैठक घेतली. या बैठकीला आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्या पदाधिकाऱ्यांसोबत कार्यकर्ते देखील उपस्थित होते. या बैठकांच्या माध्यमातून भाजप आगामी विधानसभा निवडणुकीची मोर्चे बांधणी करत असतानाच एक प्रकारे हा विधानसभा मतदारसंघ आपल्याकडेच राहील याबाबत इच्छुकांना आणि पदाधिकाऱ्यांना अस्वस्थ करतायत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं प्राबल्य पाहायला मिळालं तर दुसरीकडे पुणे शहरामध्ये गेल्या दशकामध्ये भाजपनं आपला जम बसवण्यात यश आलंय. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये पुणे शहरावर सत्ता काबीज करणं तसंच पश्चिम महाराष्ट्रातील महाविकास आघाडीचा दबदबा असलेल्या जागा आपल्याकडे खेचून आणण्यात murlidhar mohol यांची भूमिका महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे आता murlidhar mohol यांना पुण्यासोबत पश्चिम महाराष्ट्रातही भाजपचा झेंडा फडकवण्यात यश येईल का हे येत्या काळात पाहावं लागेल. तुर्तास या बातमीत इतकंच. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सिविक मिररला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.